नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'skitchenn YouTube channel मराठीमध्ये. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे गावाकडे आठवडी बाजारात मिळते ना तशी गुळपट्टी. याला तुम्ही गुळगट्टा पण बोलू शकता किंवा गुळाची पट्टी पण बोलू शकता. तर गावाला कसं आठवडी बाजारामध्ये ना ही गुळाची पट्टी आपल्याला मिळते, तर तशी आपण आता घरच्या घरी बनवू शकतो. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. आता इथे मी गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये मी एक चमच साखर टाकली आहे, एक चमच पाणी आणि एक चमच तूप. आता या साखरेने काय होईल ना, साखर आणि पाणी टाकल्यामुळे एक एक चम्मच या चिक्कीला छान क्रंचीपणा येतो आणि वरती आपल्या टाळूला चिपकणार नाही आणि दाताला पण चिपकणार नाही. आता इथे मी एक कप हा गूळ घेतला आहे. हा गूळ मी बारीक करून घेतला आहे. आता हा गूळ या कढईमध्ये छान मेल्ट करायचा आहे, याला ढवळत राहायचं आहे. तर आता तुम्हाला अशा प्रकारे जर चिक्की खायची, गुळाची पट्टी जर खायची असेल तर तुम्ही घरच्या घरी बनवून अगदी खाऊ शकता. आणि थंडीच्या दिवसात तर अशा प्रकारे गुळाची पट्टी किंवा गुळाची चिक्की काही पण असं बनवून खाल्लं तर आपल्या शरीरासाठी चांगलंच आहे. तर ते याआधी आपल्याला काय करायचं आहे, ते ताटाला थोडंसं मी तूप लावले, त्याला पसरवून घेत आहे. ही प्रोसेस आपल्याला पहिलेच करायची आहे, नंतर आपल्याला टाईम भेटत नाही, नंतर आपल्याला याच्यात पटकन हा हा मेल्ट केलेला गूळ टाकून घ्यायचा असतो. म्हणून आता इथे बघायचं आहे आपल्याला की हे रेडी झालेलं आहे की नाही. आता इथे मी प्लेटमध्ये थोडं पाणी घेतलं आणि पाण्यामध्ये मी हे थोडंसं टाकून बघत आहे. जर हे कडक झालं ना तर समजून जायचं झालेलं आहे, आणि जर असं नरमच तारीसारखं होत असेल ना त्या बघा असं, तर समजायचं नाही झालं आहे अजून. तर अजून एक दोन मिनटं याला शिजवायचं आहे आणि एक दोन मिनटानंतर परत याला पाण्यात टाकून चेक करायचं आहे. असं तीन तीन मिनटांनी आपण चेक करू शकतो. इथे गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे, फास्ट नाही करायची, नाहीतर हा गूळ जळू शकतो आणि नंतर गुळाची पट्टी कडू लागू शकतो. त्यामुळं आता ना याला मिक्स करत राहायचं आहे. आता परत बघू शकता मी दुसऱ्यांदा याला चेक करत आहे की हे झालेलं आहे की नाही. तर थोडंसं याला ना पाण्यामध्ये थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे याच्याने आपल्याला लगेच समजेल की हे कडक झालं आहे का, आपल्याला पट्टी बनवण्यासाठी रेडी झालेला आहे का. तर बघू शकता मला हा आता थोडासा कडक वाटत आहे. असा प्लेट प्लेटमध्ये असं टाकला ना त्याचा आवाज पण येतो आहे येतो जसं आपण दगड एखादा खडा फेकतो ना कसा आवाज येतो तसा आवाज येत आहे. आता हे एकदम कडक झालेलं आहे, तर अशा प्रकारे झालं ना तर आपल्याला समजून जायचं की झालेलं आहे. आता याच्यात काय करायचं आहे, एक चम्मच आपल्याला खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे. मी आता एक चम्मच खायचा सोडा टाकला आहे आणि याला ढवळलं आहे.
आता याला मिक्स करायचं आहे. आता इथे गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. आता याला असंच गरम गरम ना आपण ज्या ताटाला तूप लावलेलं आहे ना त्या ताटामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि त्या ताटात आधी मी ना थोडेसे तीळ आणि भाजलेले शेंगदाणे टाकून घेतलेत. तर तुम्हाला तीळ भाजलेले शेंगदाणे टाकायचे तर टाका किंवा स्किपही करू शकता, पण त्याच्या चवही वाढेल आणि दिसायलाही छान दिसेल. जेव्हा आपण ही पट्टी खातो ना तर आपल्याला ते शेंगदाणे दाताखाली लागतात तर त्याचा क्रंचपणा वेगळा जाणवतो, म्हणून तुम्ही शेंगदाणे टाकू शकता किंवा थोडीशी बडीशेप पण याच्यावरती टाकू शकता. तर ते ह्याच ताटामध्ये थोडे शेंगदाणे थोडे तीळ टाकले आणि हे गुळाचं आपण केलं आहे ते याच्यात टाकून घेतलं आहे. आता याला एक ते दोन तासासाठी आपण ठेवून देणार आहोत असंच, मग ते छान असं कडक होईल. आता हे थोडं आपल्याला पसरून घ्यायचं आणि असं खाली थोडंसं आदळून घ्यायचं आहे. आता याच्यावरती मी परत थोडेसे शेंगदाणे टाकून घेत आहे. मी शेंगदाणे भाजलेत आणि याचे साल साल काढून घेतलेत आणि याला अर्धा अर्धे करून घेतलेले आहेत. आता इथे मी थोडे शेंगदाणे आणि परत थोडे तीळ टाकून घेत आहे आणि दोन तासासाठी मी याला असंच सेट होण्यासाठी ठेवून देणार आहे. कधी कधी याला एक तास पण लागतो, कधी दोन पण लागतात, तर पण मी दोन तासासाठी ठेवणार आहे. तुम्ही रात्र संध्याकाळी बनवून रात्रभरही ठेवू शकता आणि सकाळी काढू शकता. तर मी दोन तासासाठी ठेवलेली आहे आणि तुम्हाला आता काढून दाखवत आहे. तर अगदी आठवडी बाजारात जशी चिक्की मिळते ना गावाला तशीच पट्टी, चिक्की नाही पट्टी बनणार आहे ही. तर इथे दोन तास झालेले आहेत. मी तुम्हाला आता या ताटामध्ये काढून दाखवते. आता या ताटामध्ये याला पलटी करायचं आणि वरतून असं हाताने थोडंसं मारायचं आहे. बघू शकता किती छान पट्टी निघलेली आहे आणि खूप छान झालेली आहे, क्रंची झालेली आहे. तर नक्कीच अशा प्रकारे गावाकडील आठवडी बाजारातील पट्टी ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर माझी रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.